Beed Citizen live update. बीड जिल्ह्यातील गेवराई, आष्टी, पाटोदा, शिरूर आणि बीड विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदारांनी रविवारी सकाळी सभागृहात पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. बीड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित आमदार संदीप क्षीरसागर यांनी शपथ ग्रहण केली. आज बीड विधानसभा मतदारसंघाचा विधानसभा सदस्य म्हणून विधान भवनात शपथ घेतली. बीड विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेमुळे ही संधी व जबाबदारी मला मिळाली. जनतेच्या सेवेत सदैव तत्पर राहणार. बीड विधानसभा मतदारसंघाचे प्रश्न या पवित्र सदनात उपस्थित करत राहणार आहे, असं यावेळी नवनिर्वाचित आमदार संदीप क्षीरसागर यांनी सांगितलंय. या संदर्भात आमदार संदीप क्षीरसागर यांनी फेसबुक पेजवरून या आशयाची पोस्ट करून मतदारसंघातील जनतेचे आभार मानले. गेवराई विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे नवनिर्वाचित आमदार विजयसिंह पंडित यांनी आज आमदारकीची शपथ घेतली. आमदार विजयसिंह पंडित यांनी शपथविधी प्रसंगी माझे दैवत शिवाजीराव दादा पंडित आणि माझ्या विजयाचे शिल्पकार बंधू अमरसिंह पंडित, जयसिंह पंडित यांची खंबीर साथ असा आवर्जून उल्लेख केला. त्याचबरोबर गेवराई विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनी यांचाही उल्लेख विजयसिंह पंडित यांनी शपथविधीप्रसंगी केलाय. यावेळी आष्टी, पाटोदा, शिरूर विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे नवनिर्वाचित आमदार सुरेश धस यांनीही पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. दरम्यान आष्टी, पाटोदा, शिरूर विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी आज शपथ घेतली. भारतीय संविधानप्रती खरी श्रद्धा व निष्ठा बाळगत मतदारसंघाच्या उन्नतीसाठी सदैव कार्यरत राहील, याबद्दल मी मतदारसंघातील सर्व नागरिकांना आश्वासित करतो, अशा आशयाची पोस्ट नवनिर्वाचित आमदार सुरेश धस यांनी आपल्या फेसबुक पेजवरून केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.